सोबत या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत. अशोकजी, काय माहिती द्याल, आज काय सगळं नक्की काय होतं?
इथं टेबल आहे, टेबलवर वोटिंग लिस्टमध्ये वोटिंग जी लिस्ट असते त्या लिस्टमध्ये नाव दाखवत आहे आणि इथून आपण त्या नंबरप्रमाणे सगळं पावती त्यांना बनवून देतो आणि आतमध्ये गेल्यावर तिथं नाव भेटत नाही. असं 2-2 तास तिथं उभा राहतात वोटर आणि त्या वोटर लोकांचं 2 तासानंतर तिथं लिस्टमध्ये नाव नाही म्हणून ते वैतागून येऊन इथं आमचं म्हणजे लोकांकडे ते लोक.
परंतु महानगरपालिकेने ॲप जाहीर केलेलं, परत याद्यांचं देखील वर्षानुवर्ष अभ्यास म्हणजे काम चालू असतं मतदार कार्यालयात, त्याबद्दल आपण काय बोलू?
हा हा नाही, पण त्याने काही काम केलं नाही. उलट उलट जे जे आहे जुनं नाव होतं ते वोटर लिस्टांचं ते सगळं नाव त्याच्यातून गुल झालेलं आहे टोटल.
कुठल्याही प्रकारचं काम याआधी कधी या असा प्रकार दिसला का?
या आधी कधी नाही, आता ह्या पहिल्यांदा एवढा एवढा हिसाबाचा बाहेर झालेला आहे.
मुंबई महानगरपालिका खूप महत्वाची निवडणूक आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या असे प्रकार कोणाचा तरी दबाव वाटतो का?
तर दबावाचं बोलू शकत नाही, पण इलेक्शन कमिशनचं मला वाटतं की याच्यात काहीतरी ते तुम्ही नाव वगैरे व्यवस्थित तुम्ही करेक्शन करून निवडणूक आहे, निवडणूक आहे, निवडणूक आहे.
निवडणूक आयोग. रोहित, काय माहिती?
या पहिलं 95 ते 100 अशी आपली यादी होती. आता आपण ॲपमध्ये जर त्यांचं नाव टाकतोय वोटरचं, तर ते आपल्या जुन्या यादीप्रमाणे 97मध्ये असेल तर 97 ते येत आहे. पण यांनी आता नवीन यादी जाहीर केली आहे 25 ते 30. पण आपण जी चिठ्ठी लिहून पाठवतोय त्यांच्यामध्ये या आपल्या वोटरचं नाव येत नाही. 2-2 तास ते लोक थांबतायत आणि न मतदान करताय ते तसेच घरी चाललेत.
मी चाललो आहे.
9 बजे से मैं यहाँ पे घूम रहा हूँ। ये साजिद अब्दुल नंदोलिया।
आपका नाम क्या है? आप कहाँ से मतलब?
मैं एमपी का, एमएलए का पूरा वोटिंग किया हुआ है। आज बीएमसी में मेरा वोट नहीं दिख रहा है ना। उनके जो नया ऐप आया उसमें मेरा तीनों, मेरे वाइफ का, मेरे बच्चे का, मेरा वोट ही नहीं है। मैं यहाँ वहाँ से सुबह 9 बजे से घूम रहा हूँ।
आप यादी नंबर वगैरह पहले का आपका?
कोई कोई सब कुछ है, उनको दिखा रहा हूँ जूने में।
तो आरओ को मिले, अधिकारी को मिले?
आरओ को मिले, बोलते बाहर जाके चेक करो साइड पे। और कोई नहीं, कैसे करूँगा, नाम ही नहीं है मेरा।
आपने अभी तक मतदान किया नहीं? तर आपण पाहू शकतो अनेक मतदार हे घर वापसी होतात. तर एक अशी घटना आपल्या आरे दुग्ध वसाहतमध्ये एक अशी घटना आपल्या समोर आली आहे की ज्या मतदारा मतदान केंद्रावर गेलाय व त्यानंतर त्याचं नावावर ऑलरेडी मतदान झालंय. क्या बताना चाहेंगे?
हाँ, तो मैं वोट देने के लिए गया दोपहर में बूथ नंबर 19 पे। वहाँ पे मैं मेरा आईडी कार्ड लेके गया तो मैंने देखा कि मेरे नाम पे पहले से टिक मार्क हो गया है और कोई और सिग्नेचर करके भी चला गया है और वोट डाल के चला गया है। तो मुझे वोट पहले तो एक बार भगाया कि वापस जाओ, रीचेक करो। फिर उसके बाद मेरा वोट है ना, टेंडर्ड वोट बोल के, ऐसा बोल के मेरा बैलेट पेपर पे वोट लिया और बोला कि इंक्वायरी होगी, ये होगा, पता नहीं क्या बोला। और फिर से मुझे मशीन पे वोट करने नहीं दिया, बैलेट पेपर पे वोट करने दिया। और मेरा भाई है, उसकी मम्मी के साथ ऐसा हुआ कि उनको रिटर्न कर दिया।
आपने वहाँ के जो आरओ थे, जो ऑफिसर थे, उनको बताया ये बात?
हाँ। हाँ, मैंने उनको बोला कि कौन देके गया मेरे नाम पे वोट, तो बोलते अरे ये इलेक्शन कमीशन का डेटा का लफड़ा है, ऐसा बोल दिया।
डेटा का लफड़ा बोल.
डेटा का लफड़ा बोल के मेरे को पेपर पे वोट ले लिया और मेरे को भगा दिया। और ये मेरा दोस्त है, उसकी मम्मी के साथ ऐसा हुआ कि उनका भी वोट कोई और दे के चला गया है। और हाँ, और उनको उनको बोला कि आप घर पे जाओ, उनका तो टेंडर्ड वोट भी नहीं लिया।
मम्मी के साथ भी ऐसा हुआ?
तर आपण पाहू शकतो किती खळबळजनक या घटना आहेत की मुंबई शहरात मुंबई महानगरपालिका निवडणुका सुरू असताना एका मतदाराचं मतदान कोणी दुसरंच करून जात आहे. निवडणूक आयोग काय कारवाई करणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. सोबत काही असे मतदार आहेत की त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन बूथवर जे मत प्रक्रिया असते ती प्रक्रिया करत असताना मतदान देण्याचं काम केलं, परंतु ते मतदान झालं नाही. काय माहिती देशील, काय तुझं नाव?
माझं नाव किरण शिंदे आहे.
कुठे आहे तुझं मतदान केंद्र?
24.
24.
24.
मग तिथे गेल्यानंतर काय घटना झाली?
तिथे 4 नंबरचे बटन दाबतो ना सर, ते बटन दबत नाही.
4 नंबरला काय आहे?
आपलं मशाल, मशाल.
मशाल चिन्ह.
हा, मशाल.
दाबायचा प्रयत्न
हा, दाबतच नाही, बटन नाही दाबत.
मग तू तिथल्या अधिकाऱ्यांना भेटलास का? त्यांना सांगितलं?
बोललं, ते बोलते झालं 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 नाही का असं मला बोलले. झालंच नाही माझं मत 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 त्यामध्ये पावती दिसलीच नाही मला त्याच्यामधली.
पावती नव्हतीच, परंतु आवाज आला की?
हा, आवाज नाही आला, दबतच नव्हता तो.
दबत नव्हता.
दबत नव्हता.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निवडणुकीत घोळ दिसून येतो. आपल्यासोबत काही मतदार आहेत. नक्की काय माहिती देशील, काय झालं?
आता मी वोटिंग करून घरी गेलो, तर घरी जाऊन असं नुसतं असं केलं मी, तर शाई लागली, तर मी तर थोडं हे करून बघितलं तर पूर्ण शाई निघून गेलेली आहे. तर म्हणजे मला असं बोलायचं, यानुसार बोगस मतदार पण होऊ शकतं, तर हे असं व्हायला नको आहे. तर ही शाई
हे तुम्ही येऊन त्या निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवलं का?
नाही, अजून तर मी काही दाखवलेलं नाहीये. आता मी त्या संदर्भात चाललो होतो, तर तुम्हाला सांगावं वाटलं मला.